मित्रांनो, पावसाळा चालू झाला आणि पावसाळ्यात म्हटलं तर कोकणाकडे जास्त म्हटलं रान भाज्यांचो उगम होता. तर त्याच्यातली मी तुमका आता एक रानभाजी दाखवते. ही कुरडू असा, कुरडू. पण ह्याच्यात पण कुरडू लहान असताना ओळखा घेणार नाही. ही बघा, हे एक रान असा, रान ही कुर्डू भाजी. दोघांची पानं सेम असत, पण ओळखा घेऊ का हे पण. ह्या रान असा आणि कुरडू भाजी. कुरडू भाजीत पण दोन प्रकार आहेत. एक निळसर पानांची असता, तुमका दाखवते दुसरी. तर दुसरी ही बघा, ही कुरडू. ती पानं जशी मोठी झाली तशी त्यांच्यामध्ये चॉकलेटी कलर कसो येलो माझ्या मते. नाही नाही, चॉकलेटी कलर येलो जातो त्यांका. हय भरपूर कुरडी भाजी हा, पण ओळखा घेऊ काही. ती जर तुम्ही ओळखलाय तर की प म्हणतात काय, ही भाजी लय पौष्टिक असता, म्हणजे पौष्टिक आणि आणि याचे भरपूर पौष्टिक गुणधर्म असत, म्हणजे जे आपल्याक लाभदायक असत. म्हणजे पचनाची समस्या वगैरे असली का, अल्सरची, स्किन वगैरे प्रॉब्लेम असला, अशावर काही त्याचा उपयोग होता. तर आमका काय एवढं काय माहीत नाही, पण लय भो भरपूर पौष्टिक असा ही कुरडूची भाजी. लहान असताना खाली लय लय पौष्टिक असतं. मोठेपणी झाल्यावर ओळखा घेता, पण लहानपणी सहसा ओळखा घेणार नाही. त्यामुळे त्याची ओळख इम्पॉर्टंट असतं भरपूर आपल्यासाठी. तर मी तुमका म्हटलं होतं की बारीक असताना म्हटलं कुरडू ओळखा घेणार नाही, ती बारीक कुरडू तुमका दाखवते मी आता. तर ही बघा, ही कुरडू असा आणि एकदम बारीक, आतमध्ये बारीक बारीक इतकी असा बघा कुरडू. तर ओळखा घेऊ का ही बघा, ही एक कुरडू हा, बारीक असा, पण बारीक असून तुमका ओळखा घेऊची ना रानाच्या मध्ये. ही बघा, ही एक कुरडू, ही नाही, ही भुतया, ही एक कुरडू, ही बघा, ही एक कुरडू. पानं तुमका फक्त ओळखा घेऊ काही, एकदा बघितलं का बरोबर लक्षात येतील तुमच्या. आणि हे असं तो गोंडो आहे, गोंडो.